पण मामाला भक्ताने विचारलं की मामा, दररोज आम्हाला आंघोळ स्नान करण्यासाठी सांगता, दररोज आम्हाला पवित्र राहण्यासाठी सांगता, मग तुम्ही का आंघोळ स्नान करत नाही? हा मामाला प्रश्न भक्ताच्या माध्यमातून विचारण्यात आला. आणि मामानं मामाच्या भक्तानं सांगितलं की मामा, तुम्ही आम्हाला आणि पवित्र आंघोळ स्नान करण्यासाठी सांगता, तुम्ही आंघोळ स्नान करायला पाहिजे आणि तुम्ही सुद्धा तुम्ही आम्हाला कधीच आंघोळ स्नान केलेले दिसत नाही, का नेमकं कारण काय मामा? कारण मामा हा कारण आपल्या भक्तांना समजून सांगणारा, आपल्या भक्तांना मार्ग दाखवणारा आणि आपल्या भक्तांना खरंच त्या ठिकाणी जे आहे ते सत्य ती सत्यता पटवून देणारा तो म्हणजे मामा. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो. म्हणजे तर भगवंतांना सांगितलं, अरे मला इथं आंघोळ स्नान करण्याची गरज नाही बाबा. काय, मला इथं आंघोळ स्नान करण्याची गरज नाही असं मामा सांगायचे. तर मामाच्या भक्ताने विचारलं, मामा मग तुम्हाला इथं आंघोळ स्नान करण्याची गरज नाही तर तुम्ही आंघोळ स्नान करता कुठं? तर मामानं सांगितलं, मला दररोज काशीमध्ये दररोज पहाट पहाट तीन वाजता माझ्या अंगावरले वस्त्र काढल्या जातात आणि पहाट तीन पासून सहा पर्यंत माझे भक्तगण काय मला गंगा स्नान घालतात. कारण तो आणि तिथं मला दररोज पहाट काय मला दररोज आंघोळ स्नान घातल्या जाते असं मामा सांगायचे. अनेक लोकांना त्या शब्दावर काही लोकांना विश्वास यायचा, काही लोकांना विश्वास वाटायचा नाही. पण एक आजेब होतो की बाळूमामा ज्यावेळेस या पृथ्वी तलावर फिरत होते, मामा कधी बी झोपेतून उठल्याच्या नंतर जसं एखादी माणूस आंघोळ स्नान केल्याच्या नंतर वस्त्र बदलल्याच्या नंतर त्याचा चेहरा टवटवीत दिसतो, त्याचे वस्त्र चकचकीत दिसतात. पण श्री सद्गुरु संत बाळूमामा झोपेतून उठल्याच्या नंतर मामाचा चेहरा टवटवीत दिसायचा आणि मामाचे कपडे आताच मामानं वस्त्र बदललेत का हे स्वरूप दिसायचं मामा उठल्याच्या नंतर. कारण मामाच्या कपड्यावर एकही चिखलाचा किंवा एकही चुकीचा आणि वेगळ्या स्वरूपाचा आणि डाग सुद्धा मामाच्या वस्त्रावर दिसायचा नाही. कारण हे दररोज नीती नियमानं मामा कुठेही चालत असेल आणि कुठेही जरी बसत असेल तर वस्त्राला मामाच्या मामाच्या अंगावर जे वस्त्र असायचे त्या वस्त्राला डाग सुद्धा चिटकायचा नाही. ते सामर्थ्य मामात होत. एकदा श्री सद्गुरु संत बाळूमामानं आपल्या भक्तांना जाणून दिलं एका गावामध्ये बाळूमामाच्या एकादशीच्या निमित्तानं मामाचा मुक्काम थांबलेला होता आणि एकादशीच्या दिवशी जोरदार पाऊस पडलं. असं पाऊस पडलं, असं पाऊस पडलं की बेमोप पाणी पडलं. जे त्या दिवशी मामाच्या दरबारामध्ये एकादशीच्या निमित्तानं भजनी मंडळ भजन करण्यासाठी आलेलं होतं. मामाच्या दरबारात भजन करणं सुद्धा पुण्य लागते बरं. अनेक लोकांना माहिती नाही की बाळूमामाच्या दरबारात भजन करणं, कीर्तन करणं, प्रवचन करणं त्याला पुण्याईशिवाय मामाच्या दरबारात जागा भेटत नाही. कारण मंडळी खरोखर तर त्या दिवशी भजनी मंडळ त्या ठिकाणी खरोखर भजनी मंडळ मामाचे भक्त मंडळ एखाद्याच्या निमित्तानं मामाच्या दरबारात जमलेले होते आणि मामाचा वर्ग भक्तांचा वर्ग जमा झालेला असल्यामुळं तर खरोखर म्हणजे संध्याकाळच्या पहाटे बरोबर तीनच्या अगोदर पाणी पडलं, बेतोप पाणी पडलं. जी पेटी वाजवते त्या पेटीमध्ये सुद्धा एक एक लिटर पाणी पडलं, म्हणजे त्या पाणी साचलं त्याच्यावर. जी मृदुंग असतं त्या मृदुंगाची साई सुद्धा उडून गेली. कशामुळं? कारण त्या पाण्यामुळं सगळा पसारा इकडं तिकडं सगळा वला चिंब झाला. मामाच्या दरबारचे जळतण पाणी जे स्वयंपाक बनवायचं त्याचा सुद्धा अनेक अडचणी त्याच्यात तिथं निर्मिती झाल्या. मग या अडचणी निर्मिती होण्याचं कारण होतं म्हणजे मामाचा जो भजनी मंडळामधला एक भजनी भजन करणार आहे एक सद्भक्त, त्याच्या मुखातून एकच शब्द चुकीचं फक्त ओवी गात असताना चुकीचं वर्णन करण्यात आलं. त्याच्या मुखातून चुकीचं वर्णन करण्यात आलं. ते चुकीचं वर्णन केल्यामुळं तेवढंच वर्णन मामाला सहन झालं नाही आणि सहन न झाल्यामुळं क्षणोक्षणी तिथं पाण्याची सुरुवात झाली. जो डाव मांडलेला होता ते डाव भगवंतानं मोडण्याचं काम केलं. मामा एवढा सोपा देव नाही, एक लक्षात ठेवा. कारण मामानं सांगितलं की अरे माझ्यात एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे, माझी डोळ्याची पापणी खाली आणि वर करू शकतो, अख्खी सृष्टी भस्म करून टाकतो. म्हणजे अख्खी सृष्टी भस्म करून आणि टाकण्याचं सामर्थ्य माझ्यात आहे, म्हणजे एवढं सामर्थ्य माझ्यात आहे म्हणून सांगितलं त्या भगवंतानं की डोळ्याचे पापणी खाली वर होण्याच्या अगोदर मी सृष्टी भस्म करून टाकतो. पण उगाच का विचार करत बसलोय म्हणतोय. काय म्हणतोय मामा? उगाच का विचार करत बसलोय.
अरे पापी तर जाती ना जाती, पापी सोबत मुख्य प्राणी जाती आणि मुख्य प्राण्यासोबत चालते बोलते माणसं पुण्यवान सुद्धा जातील, म्हणून मी विचार करत बसलोय. काय हे मामा सांगतोय, तुमच्या मामा तेवढं सामर्थ्य आहे का? आज विचार करा जरा, डोक्यात तुम्ही जरा प्रकाश पाडून घ्या. हा बाळू मामा ज्या ठिकाणी मामाचा बकऱ्यांचा तळ जातो तिथं हजारो शनुशिने तयार करतो, हजारो. न कोणाला पाम्पलेट देता, न कोणाला आमंत्रण देता, न कोणाला बोलवता, फक्त मामाच्या दरबारातून निघालं की त्या ठिकाणी फिर्याद निघाली की जग जनार्दनात पसरते, त्यांना तो जगात पसरते आणि जग जनार्दन मामाच्या काय नावाखाली धावत पळत मामाच्या अवतीभोवती जमा होत. ते सामर्थ्य मामात आहे. कारण मामाने सांगितलेलं आहे, अरे माझ्या तेवढंच सामर्थ्य, मी जर आवाज मारला ना त्या सृष्टीमध्ये, ही सृष्टी सुद्धा डगमगते. म्हणजे एक लक्षात ठेवा, मी जर आवाज आणि फक्त आरोळी मारली तर ही सृष्टी सुद्धा डगमगते, एवढं सामर्थ्य माझ्यात आहे म्हणून सांगितलं. ह्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो, त्या मामाची संगत तुम्ही आम्ही करतो, भाग्य समजा आपलं. तर मंडळी खरोखर तर त्यावेळेस मंडळी खरोखर पाऊस पडल्यामुळे आता मामाला ज्या भक्ताच्या हातून चूक झाली होती त्या भक्ताची बहीण त्या गावात होती. मामानं त्याला बोलून घेतलं, सांगितलं, ए आज माझ्या तळावली यात्रा, आज ह्या ठिकाणी हजारो लोकांच्या मुखात अन्न जे आणि पडणार होतो, कारण त्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम तू केलेलं आहेस. तर ती यात्रा रंगव आणि तू रंगवायचं आणि त्या यात्रा भरवायचं काम सुद्धा तुझ्याकडेच आजचा एक लक्षात ठेव, असं मामानं त्याला सांगितलं. आणि जा गावात जा, तुझ्या नातेवाईकाला सांग की आजची यात्रा तळावली यात्रा आज तुझ्या गावात होणार आहे सांग, असं मामानं सांगितलं. आणि खरोखर तो सद्भक्त उठला, घरी गेला, गलीतल्या लोकांना उठवलं, बहिणीचं गाव होतं त्या बहिणीला उठवलं, बहिणीच्या घरच्यांना उठवून घेतलं, उठवलं की आज यात्रा बाळूमामाची तुमच्या गावात तुमच्या घरी भरणार आहे, त्याच्यासाठी तयारी लागा. बघा किती वेळा, तीन वाजता तो सद्भक्त गेला, सकाळी सहा वाजता यात्रा भरणार, सकाळी सहा आणि तीन आठणी तीन ला गेलेला सद्भक्त नऊ वाजता त्या ठिकाणी नऊच्या अगोदर लोक प्रसाद घ्यायला बसणार. तयारी कशी करणं शक्य आहे बघा, विचार करा. पण हा बाळू मामा आहे हो, ह्या मामा एवढं साधं सुद्धा कार्य नाही. मामाच्या मनात आलं तर मामा यात्रा भरवतो, मामाच्या मनात आलं तर यात्रा मोडतो, आणि मामाच्या मनात आलं ना तुम्हाला इथं आरतीला येऊ देतो, आणि मामाच्या मनात नाही आलं तर तुम्हाला इथं पाऊल सुद्धा टाकू देत नाही तो म्हणजे मामा. त्या मामाच्या कार्यात तुम्ही आम्ही राहतो, एक लक्षात ठेवा.
तर मंडळी खरोखर त्या टायमाला त्या ठिकाणी खरोखर तो सद्भक्त केला, सगळ्यांना जागा केलं. त्या टायमाला स्वयंपाक चालू झाला. सकाळच्या आणि सूर्य निघायला मामाची यात्रा दणदणीत, मामाचे भजनी मंडळ, मामाचे भक्त मंडळ सर्वजण मिळून त्या ठिकाणी आता गावाच्या दिशेने निघाले. सगळे गावाच्या दिशेने निघाले सगळं. कारण त्या ठिकाणी पाऊस पडला होता चौकड, आणि ते पाऊस पडल्यामुळं कारण ते पाये जे होते का नाही आपले तळपाये, ते पंजे पूर्ण त्या चिखलामध्ये जायचे, चिखलामध्ये जायचे, चिखलामध्ये प्रत्येकाच्या अंगाला, कारण त्या ठिकाणी चिखलाचे डाग, चिखलानं माखलेले पाये सगळ्याचे, प्रत्येकाचा भजनी मंडळ असेल, भक्त असेल, प्रत्येकाचे. पण श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या अंगाला एकही चिखलाचा डाग नव्हता. एवढंच नाही, कारण त्या एवढ्या पाऊस पडल्याच्या नंतर आपल्याला चप्पल घालून चालता येत नाही. चप्पल घालून चालता येते का विचार करा बरं. कारण जर पाऊस जर जास्त झालं आणि आपले जर पंजे त्या चिखलामध्ये जात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला चप्पल घालून चालता येते का? चप्पल हातात घेऊन चालावं लागतं. पण श्री सद्गुरु संत बाळूमामा ज्यावेळेस ह्या पृथ्वी तलावणी चालत होते, पाऊस पडलेला होतो आणि मामा गावाच्या दिशेनं जात असताना सगळं लोक मामाकडे बघत होतं. त्याचं कारण काय होतं की मामा ज्यावेळेस चालत होते त्यावेळेस मामाच्या जे पायात आणि चप्पल आहे, कोल्हापुरी पायतन आहे, त्या पायतनाला सुद्धा चकलाचा एकही एकही त्याने गुंज लागत नव्हता. एक लक्षात ठेवा, एकही गुंज मामाच्या चपलाला स्पर्श करत नव्हता. कारण मामाने जिथं पाऊल ठेवला ना त्या मामाच्या चपलाचे ठस्से त्याने त्या चिखलावर उमटायचे. पण त्या ठिकाणी मामाच्या कारण चपलाला, मामाच्या पादुक्याला म्हणजे मामाच्या पायतनाला एकही गुंज एवढा सुद्धा चिखल त्या ठिकाणी मामाच्या चपलाला लागायचा नाही. एक लक्षात ठेवा, ते सामर्थ्य मामात होत. कारण मामा ज्या चालायचे ना, ही सृष्टी सुद्धा मामाचं संरक्षण करत होती. मामाचं संरक्षण सृष्टी सुद्धा करत होती. ही पृथ्वी मामाचं संरक्षण करत होती. कारण हा चिखल जो लागतो, जी माती आहे, त्या मातीचा कण सुद्धा बाळूमाच्या पायतनाला लागत नव्हता. त्यावेळेस मामाच्या प्रत्येक भक्ताचे पाय गोटे एवढ्या त्याने चिखलामध्ये बुडत होते, पण मामाच्या पायतनाला एकही गुंज एवढा सुद्धा कारण माती चिटकत नव्हती. एक लक्षात ठेवा, तो म्हणजे मामाचं सामर्थ्य. त्यावेळेस मामाचे भक्त काही भजनी म्हणून मामाकडे जरा न्याहाळून पाहायला लागले.
फिरून मामाकडे बघायला लागले. एकूण एकाला त्या ठिकाणी कळालं, मग एकूण एकाने प्रत्येकाने मामाकडे न्याळून बघायला लागले. त्यावेळेस मामाला त्याला आवाज दिला, बारीक आवाजामध्ये मामानं आवाज दिला, ए अरे माझ्याकडे काय बघतोयस, पुढे बघून चल, तू पडशील रे. काय तू पडशील, माझ्याकडे बघायला जाऊन तू पडशील, तू पुढे बघून चल, माझ्याकडे काय बघतोय, ह्या भाषेत मामानं बोलले. कारण विचार करा, कारण मामा एवढा सोपा देव नाही. कारण मामाला, कारण मामाच्या मामा ज्या ह्या सृष्टीमध्ये वावरत होते त्यावेळेस मामाला मामाचं संरक्षण ह्या पंचमहाभूत सुद्धा मामाचं संरक्षण करत होते. तो म्हणजे मामा. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो. गावात मामा आले आणि मामा गावात आल्याच्या नंतर मामा गावात आले आणि गावात आल्याच्या नंतर खरोखर ए ए त्याला कशाला खेळतो रे, कशाला बोलतो त्याने, गप बस ना. तर मंडळी खरोखर तर त्या टायमाला त्या ठिकाणी खरोखर मामा गावात आले. मामानं सगळ्यांना सांगितलं, अरे पाणी द्या यांना, सगळ्याला हातपाय धुवायला. सगळ्याला पाणी दिलं, हातपाय सगळ्यांना चिखलानं माखलेले सगळे हातपाय धुतले. आणि मामाच्या पायात अरे पायावर पाणी टाकण्यासाठी सद्भक्त येत असताना मामा सांगितलं, अरे मला गरज नाही रे, कारण त्या दिवशी बारस होती आणि तो बारसीचा प्रसाद त्या दिवशी मामा त्या भक्ताच्या घरी बनवत होते. एक लक्षात ठेवा, कारण तो म्हणजे सामर्थ्य असणारा तो म्हणजे मामा. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो. एवढंच नाही, ज्या श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज जरा सावकाश जरा अबा तुम्ही बी आता आहे का, तुम्ही महाराजाच्या उरावरच का, असं नको करू. तर मंडळी खरं खरं ज्यावेळेस श्री सद्गुरु संत बाळूमामा गोंदूकुपी गावचे जयराम पाटील नावाचा एक सद्भक्त होता. काय एक मामाचा एक सद्भक्त होता, तो मराठा समाजाचा होता. कोण्या समाजाचा? मराठा समाजाचा होता. आणि एक लक्षात ठेवा, मामा ज्यावेळेस या पृथ्वीतलावर होते ना तेव्हा मामाचे भक्त मराठा समाज, लिंगायत समाज, जैन समाज, कर्दाडिणी, धनगर, हटकर, कोळी, माती, मातंग हे प्रत्येक समाजाचा भक्त मामाचा होता. मामा होते तेव्हा सुद्धा प्रत्येक समाजाचा मामाचा निष्ठावंत भक्त होता, एक लक्षात ठेवा. तर त्या मामाच्या संगतीमध्ये तुम्ही आम्ही वावरतो, कारण मामा आजही आजच मामा मामाच्या संगतीत अठरा पगड समाज वावरतोय असं नाही. कारण मामा होते तेव्हा सुद्धा मामापाशी अठरा पगड समाजाचे भक्त होते. मुस्लिम सुद्धा मामाचा भक्त होता, मुस्लिम सुद्धा मामाला वाटतंय आपणच आहोत का काय, मुस्लिम धर्म सुद्धा हा बाळूमामाचा निष्ठावंत भक्त आजही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आजही पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज सुद्धा बाळूमामाची आराधना करतो.
आजही मुस्लिम धर्म बाळूमामाच्या मेंढ्याला असेल, मामाच्या कार्याला असेल, भावनेनं आणि भक्तीनं पाहते. एक लक्षात ठेवा, त्या मामाच्या संगतीत तुम्ही आम्ही आहोत. तर मंडळी खरं खरं तर मामा संध्याकाळचा टाइम होता आणि पाऊस पडलेला होतो. पाऊस पडल्यामुळे त्या ठिकाणी खरोखर जिकडं तिकडं जिकडं तिकडं सगळीकडे राड होती आणि मामाचे कपडे सुद्धा वल्ले चिंब झाले होते आणि मामाचे कपडे सुद्धा चिखलानं माखलेले होते. तुमचं असं कसं शक्य आहे? तर त्या दिवशी मामानं का ते स्वरूप घेतलं? त्याचं कारण होतं, कारण त्याच भक्तानं मामाला म्हणलं होतं की मामा आम्हाला आंघोळ स्नान करण्यासाठी सांगता, मग तुम्ही का आंघोळ स्नान करत नाही? त्या टायमाला मामानं खरोखर आपलं चिखलानं पूर्ण माखलेलं शरीर घेऊन मामा त्याच्या घरी गेले. मामा त्याच्या घरी गेले आणि मामा त्याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी खरोखर मामानं आवाज दिला, ए जयरामा, कोणी आहे का रे घरी? त्यावेळेस दोघं पती पत्नी मामाच्या आवाजाला ऐकून बाहेर आले. तर मंडळी खरोखर मामानं साडीने आवाज दिल्याबरोबर ते दोघेही धावत पळत बाहेर आले. मामाला हात जोडले आणि मामाला हात जोडून म्हणतात, मामा या की हो, मामा या आतमध्ये. मामा बाहेरूनच काय म्हणतात, घरामध्ये पाऊल टाकण्याच्या अगोदर म्हणतात, ए अरे मला भूक लागली रे. काय जसा एखादी रेडा तर चिखलानं मागतो आणि चिखलानं माकून ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर जातो, कारण भूक लागली म्हणून त्या ठिकाणी खरोखर ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर गेल्याबरोबर ज्ञानेश्वर महाराज रेड्यामुखी वेद बोलून घेतात. कारण एक कारण ते सामर्थ्य माऊलीनं दाखवलं. कारण त्या ठिकाणी खरोखर तशा पद्धतीनं चिखल्यानं पूर्ण मापल्याला स्वरूप घेऊन मामा जयराम पाटलाच्या घरी गेले आणि जयराम पाटलाला काय म्हणतात, ए जयरामा, अरे मला भूक लागली रे, जरा खायला देणार का? म्हणजे जेवायला देणार का? मला भूक लागली आहे, जेवण पाहिजे. ते दोघं पती पत्नी मामाला हात जोडून म्हणतात, मामा अहो तुम्हाला जेवण नाही देणार कोण म्हणतंय मामा? तुम्ही ना तुमच्यासाठी सर्व काही सेवा उपलब्ध आहे मामा, पण तुम्ही आतमध्ये तरी या, म्हणजे अगोदर घरात तरी या मामा.
होय रे, मी घरात येतोय पण मला जेवण पाहिजे तर मी येतो, नाही तर येत नाही. कारण त्यावेळेस जयराम पाटील आणि जयराम पाटलाची पत्नी, मामा तुम्ही या आतमध्ये, तुम्हाला जेवणाची सुविधा सगळी उपलब्ध आहे, तुम्ही या मधा आतमध्ये या मामा, घरामध्ये या मामा. हे दोघं पती पत्नी म्हणत असताना त्यावेळेस खरोखर म्हणजे मामा घरात प्रवेश केला. प्रवेश केल्याबरोबर दोघा पती पत्नीनं मामाच्या समोर हात जोडला आणि मामाला सांगितलं, मामा जेवण तयार आहे, पण तुम्ही वस्त्र तर बदला. काय बदला? तुमचे जे चिखलानं पूर्ण माखलेले जे त्यातील वस्त्र आहेत आणि तुमचा चेहरा, तुमचं शरीर जे चिखलानं माखलेलं आहे, कारण ते स्वच्छ करा आणि त्याच्यानंतर तुम्ही वस्त्र बदला आणि तुम्ही नंतर ताटावर तुम्ही जेवण करायला बसा. आता आपल्या इथं सुद्धा आपण घरगुती एखादी माणूस त्या ठिकाणी खरोखर बाहेरून आला तर आपण हातपाय धुतो, मधात येतो, घरात बसतो, जेवण करतो, हात धुतो. काय पण श्री सद्गुरु संत बाळूमामा ज्यावेळेस त्या घरामध्ये आले त्यावेळेस मामाला असं म्हणल्याच्या नंतर मामाला एकच मामाच्या मुखातून एकच शब्द निघाला, ए अरे सगळं राहू दे रे, मला तू जेवायला दे, बाकी मला काही सांगू नकोस. अहो मामा, ह्या वल्या वस्त्रानं जर तुम्ही तुम्ही वल्या वस्त्रानं जर तुम्ही जेवण केलं, अशाच तऱ्हेने चिखलानं माखलेल्या शरीरानं जर तुम्ही त्या ठिकाणी जेवण केलं तर तुम्ही जेवण केल्याबरोबर झोपी जाता. मग त्याच्यासाठी तुम्ही वस्त्र चेंज करा, तुमचे कपडे त्याने चेंज करा आणि त्याच्यानंतर तुम्ही जेवण करा आणि जेवण करून झोपी जा मामा. तर त्यावेळेस मामा काय म्हणतात, ए ते असू दे रे, ते असू दे, मला जेवायला दे. मामा तुम्ही ह्या स्वरूपात जर तुम्ही जेवण केलं आणि झोपी गेला तर तुम्ही आजारी पडचाल, तुम्हाला सर्दी खोकला पडस अशक्तपणा तुम्हाला जाणवेल मामा, त्याच्यासाठी तुम्ही वस्त्र चेंज करा मामा. ते दोघं पती पत्नी मामाला विनवणी करत होते, पण मामा त्यांचं ऐकत नव्हते. त्यावेळेस बाळूमामानं सांगितल्यामुळे मामाच्या शब्दाच्या पुढे जाणं शक्य नव्हतं. त्यावेळेस मामाला त्याच स्वरूपात मामाला जेवण वाढण्याची तयारी चालू केली. मामा आसनावर बसले, जेवण चालू केलं, जेवण ग्रहण केलं मामानं. आणि परत मामा त्या आणि जयरामाला आणि जयरामाच्या पत्नीला मामा काय म्हणतात, अरे मला आता झोपायचंय बा, मला झोपायचंय आता. तर त्यावेळेस खरोखर मामाला म्हणल्याबरोबर खरोखर मामा ते सद्भक्त म्हणायला लागले, मामा आता जेवण केले, आता तरी तुम्ही वस्त्र चेंज करा आणि तुम्ही झोपी जावा. नाही नाही, मला झोपायचं, मला जागा सांग कुठे झोपायचे त्या अगोदर मला झोपू दे. खरोखर त्याच अवस्थेमध्ये मामाचे कपडे चिखलानं पूर्ण राड झालेले होते, मामाच्या शरीर आणि पूर्ण चिखलानं राड झालेलं होतं. त्याच अवस्थेमध्ये मामा खाली घोंगडं एक आतरलं आणि वरून मामानं घोंगडं पांघरलं आणि मामा झोपी गेले.
कवा? रात्री. त्यांच्या एक घरातला एक नियम होता. मामा ज्या दिवशी त्यांच्या घरी येतील त्या दिवशी त्यांचा एक नीती नियम होता की मामा ज्या दिवशी आपल्या घरी येतील त्या दिवशी त्यानं सगळं कामकाज उरकून देवपूजा, आंघोळ स्नान करून मामाच्या चरणाशी बसायची. की मामा उठल्याबरोबर मामाचा चेहरा आणि सर्वप्रथम मामाचं दर्शन, हे सगळं करण्यासाठी ते दररोज त्यांच्या नीतिनियमाचा तो कार्य होतं. मामा त्या ठिकाणी उठले सकाळी, यांचं काम उरकलं आणि मामाच्या चरणाशी येऊन बसले. चरणाशी येऊन बसल्याबरोबर मामा त्या ठिकाणी खरोखर त्याने उठले. मामानं आपल्या तोंडावर घोंगड बाजूला काढलं आणि डोळे उघडल्याबरोबर मामा ते दोघेही दिसले. बरोबर मामा काय म्हणतात, ए जयरामा, अरे अगोदर बाजूला सरक रे, माझ्यापासून दूर सरक जरा, माझ्या जवळ बसू नकोस. कारण मामा त्या ठिकाणी खरोखर ज्यावेळेस मामाला पूर्ण घोंगड बाजूला काढलं त्यावेळेस मामाचे कपडे चकचकीत, आताच मामानं वस्त्र चेंज केलं का, मामाच्या कपड्याला जशी इस्त्री, त्या इस्त्रीसारखे कपडे मामाचे चरचरीत त्या ठिकाणी कपडे. आणि मामाचा चेहरा चिखलानं माखला होता. तर सकाळी बघितल्याच्या नंतर मामाचा चेहरा जेव्हा झोपेतून उठले त्यावेळेस घोंगडं मामानं बाजूला काढलं, त्यावेळेस मामाचा चेहरा सुद्धा टवटवीत होता, चिखलाचा कुठं डाग सुद्धा नव्हता. तो म्हणजे मी मामा. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो. त्यावेळेस त्या मा- मामानं घोंगडं बाजूला काढला, त्यावेळेस मामाचे जे